नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण उकड वांग बनवायचं आहे. आता उकड वांग म्हणजे काय हे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. म्हणजे वाफेवर उकडलेलं, याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. आता या ठिकाणी मी काही वांगी असे मधून चिरून घेतलेले आहे, चार भाग असे असं, आणि चिरून मी हे स्वच्छ धुतलेलं आहे. आता आता हे आपण एका ताटामध्ये काढायचं. असे वांगी ताटामध्ये काढलेले. आता याच्या याच्यावर थोडी हळद टाकायची आणि थोडंसं तेल, एक छोटा चमचा, हे छोटा चमचा तेल घातलेला आहे. आता हे चांगलं हलवून घ्यायचं. मी असं हे का केलं हे तुम्हाला नंतर कळेल. वांग्याच्या आत पण असं तुम्ही हे करू शकता. या अशा प्रकारे आता आपण हळद आणि तेल लावलेलं आहे. आता हे आपण याच्यामध्ये काय करायचं, शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. आता याचा मसाला तयार करायचा आपल्याला. शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. आता ग्रेव्ही किती तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे सुके खोबरं आणि लसूण हे बारीक केलेलं आहे, पाणी न घालता. याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली नाही आहे, जिरे घातलेले आहे, ते याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यासाठी ओलं खोबरं न वापरता जर सुकं खोबरं वापरलात तर टेस्ट खूप छान येते. आता याच्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली, हळद पूड हळद पूड घालायची, मीठ चवीप्रमाणे. माझ्या चटणीमध्ये मीठ असतं त्यामुळे मी मीठ कमीच वापरते आणि वांग्याला मीठ कमीच लागतं. आणि याच्यामध्ये तिखट घालायचं.
वांग थोडंसं हे तिखटच करा, म्हणजे खूप छान लागतं. सपक झालं तर वांग्याला चव येत नाहीये, टेस्ट येत नाहीये. आता याच्यामध्ये आपण तिखट घातलेलं आहे. आता हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं. हे पहा, मसाला मी पूर्ण एकत्र केलेला आहे. आता याच्यामध्ये आपणाला तेल घालायचं आहे, एक अर्धी पळी. याला तेल जास्त लागत नाही आहे, एक अर्धी पळी घालायची आहे. आता मी या ठिकाणी बाजूला तेल असं कडवून घेतलेलं आहे. एक अर्धी पळी, तुमची पळी मोठी असेल तर अर्धी घाला, छोटी असेल तर एक पळी घातली तर चालेल. आता त्याच्यामध्ये आपल्याला फक्त जिरे घालायचे आहे. जिरे तडल्यानंतर त्याच्यामध्ये त्या मिश्रणामध्ये ही तेल घालायचं आहे आणि चमच्यानं चांगलं हलवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आता हे मिश्रण ह्या वांग्यामध्ये दाबून घालायचं आहे, जेणेकरून हे उकडाय ठेवल्यानंतर बाहेर येता कामा नये. असं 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 दाबून घालायचं आहे. सगळ्या वांग्यामध्ये आपण असा मसाला घालूया दाबून. भरल्यानंतर असं वांग थोडं दाबा, म्हणजे ते बाहेर येणार नाही. हे पहा, या ठिकाणी मी सगळी वांगी भरून घेतलेली आहेत आणि या ठिकाणी थोडा मसाला शिल्लक राहिलेला आहे, त्याचं पण काय करायचं मी तुम्हाला सांगते. आणि आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये पाणी ओतायचं आहे. पाणी याच्यामध्ये थोडंच घाला, कारण त्याच्यानंतर चाळण ठेवल्यानंतर त्या चाळणीमधून वर पाणी येता कामा नये, कारण आपणाला वांग हे उकडायचं आहे, ते पण बिन पाण्याचं. वाफेवर फक्त मोदक जसं आपण शिजवतो ना तशा पद्धतीनं एक नंबर वांग लागतं.
आमच्या सासूबाई सारखं हे वांग करायच्या, त्यामुळं त्यांचीच प्रेरणा घेऊन मी आता त्यांचे जे मला काही म्हणजे पदार्थ ते घरी बनवत होते, म्हणजे आळूच्या वड्या वगैरे असे काही पारंपरिक आपले भारतीय खाद्यपदार्थ ते त्यांच्याकडून मी थोडं शिकलेले, आईकडून, माझ्या आजीकडून. ते पारंपरिक सगळे मी भारतीय खाद्यपदार्थ तुम्हाला शिकवणार आहे. आणि आधुनिक सुद्धा जे काही चालू आहे फास्ट फूड वगैरे सगळं ते घरच्या घरी कसं बनवायचं पौष्टिक वगैरे ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, पाण्याला जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत त्याच्यावर चाळण ठेवायची नाही, नाहीतर हे वांग काय होतं, एक तर शिजत नाही आहे पण ते डाडरतं. असं पहिलंचे लोक म्हणते डाडरणे म्हणजे काय आहे असं बरेच जण विचारतात. म्हणजे कसं होतं, त्या वांग्याला काळपटपणा येतो आणि ते वांग तुम्ही कितीही पाणी जरी घातला तर ते वांग शिजत नाही, त्याला डाडरणे असं म्हणतात. मग आता काय करायचं, पाण्याला उकळी आलेली आहे, आपण आता याच्यावर चाळण ठेवायची आहे. थोडं तेल लावा चाळणीला, काय गरज नाहीये तरी पण थोडं लावा, त्याला काही चिटकत नाहीये ते. हे पहा, हे असं ठेवायचं आणि त्याच्यावर ही अशी वांगी ठेवायची. एक पाच मिनिटानं तुम्ही हे चाळण असं उघडून बघा, कारण पाणी जर कमी झालं असेल तर पाणी तुम्हाला घालावं लागणार. पाणी जास्त झालं तर चाळणीतून वर येतं आणि मग ते वांग्याला पाणी लागतं. आपणाला हे उकड वांग करायचं आहे. हे पहा, ही अशी वांगी आता आपण याच्यावर ठेवलेली आहेत. आता जो हा मसाला राहिलेला आहे तो काय करायचा, एका वाटीमध्ये याच्यामध्ये ठेवायचा, म्हणजे कुणाला जर ग्रेव्ही आवडत असेल याच्यावरती खायला चांगली लागते. हे पहा, मी या ठिकाणी एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे घालते. किंवा तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कधीही असं वांग कारलं केलं तर त्याच्यामध्ये हा मसाला वापरला तर खूप छान. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहे, त्यामुळे ग्रेव्ही मसाला जो आहे तो वांग्यामध्येच आहे, त्यामुळे जर कुणाला पाहिजे असेल तर हे खाऊ शकतात. हे अशा पद्धतीने इथं ठेवा आणि आता याच्यावर आपल्याला झाकण झाकायचं आहे, जेणेकरून वाफ जाता कामा नये. हे असं आता झाकायचं. गॅस थोडा बारीक करा, जास्त पण बारीक करू नका, नाहीतर पुन्हा वांग शिजणार नाही. आता आपण एक पाच मिनिटांनी पुन्हा बघूया त्याच्यामध्ये पाणी आहे का नाही, नाही थोडं पाणी घालायचं. एक पाच सहा मिनिटं झालेलं आहे, आपण उघडून बघूया त्याच्यामध्ये पाणी आहे का ते पण बघूया. मला वाटतं याच्यामधलं पाणी थोडं कमी झालेलं आहे, आहे आहे थोडं आहे.
आता गॅस बारीक करा आणि ही जी वांगी आहेत ती आपल्याला पलटी करायची आहे. चमचा घ्या, या बाजूने आता शिजवायचे. जी बाजू आपण हे केलेली आहे ती थोडी शिजलेली आहे बघा. आता याच्यामध्ये पाणी लागतं. आता याच्यामध्ये खाली पण पाणी गरम करून थोडं घालायचं आहे, नाहीतर वांग शिजत नाही आहे लवकर. मग आपण पाणी गरम करून घेऊया पहिला. हे पहा, पाणी गरम झालेलं आहे. आता मी वरूनच त्याच्यामध्ये घालते. आता पुन्हा याला झाकून ठेवायचं आणि गॅस थोडा मोठा करायचा आणि एक थोड्या वेळानं आपण बघूया आता वांग शिजलं का. दहा मिनिटं झालेले आहे, बघूया आपण वांग शिजले का. हे पहा, वांग शिजलेलं आहे. हे थोडं अर्ध कच्चं असेल तरच खूप छान लागतं. तुम्हाला जास्त शिजलेलं पाहिजे असेल तर आणखीन थोडं खाली पाणी घालून शिजवू शकता, पण हे वांग आता चांगलं शिजलेलं आहे दोन्ही बाजूनं. हे पहा, शिजलेलं आहे वांग चांगलं. आता गॅस बंद करायचा. आता मी तुम्हाला सांगते की मी ज्या वेळेला वांग्याला हळद आणि तेल का लावलं, कारण त्या वांग्याला हळद आणि तेल लावल्यामुळं त्या वांग्याचा ओरिजिनल कलर अजिबात बदलत नाही. हे पहा, हिरवं राहतं. आणि आपण एक आता तुम्हाला वांग सुद्धा मी एक करून दाखवते. याच्यामध्ये हे आतून वांग बघा कसं आहे, अजिबात काळं पडलेलं नाही. जो त्याचा ओरिजिनल कलर आहे हे पहा, पांढरा आहे तसा कलर आहे. म्हणून त्यासाठी मी याच्या याला वर हळद आणि तेल लावलं होतं, कारण त्याचा ओरिजिनल कलर राहण्यासाठी. आता हे वांग तुम्ही खाऊन बघा, एकदम टेस्टी लागतं आणि तेलाचं प्रमाण पण कमी आहे, त्यामुळे त्रास पण होत नाहीये. आता शिळ बाजरीची भाकरी किंवा शिळी भाकरी सुद्धा याच्याबरोबर वांग एक नंबर लागतं.
आता आपण हे काढूया, किंवा तुम्हाला गरमच पाहिजे असेल तर याच्यावर झाकून ठेवला तरी चालतं, पण फक्त याच्यातल्या आता वाफ गेल्यानंतरच झाका, नाही तर पुन्हा हे वांग याचा कलर बदलतो. आता एक थोडा वेळ असंच ठेवायचं आणि मग त्याच्यानंतर झाकायचं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.